गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झाला. वैयक्तिक पहिलं सांघिक तिसऱ्या क्रमांकाचं षटक घेऊन रवी आता गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झाला. चला वेळ वाचवा मित्रांनो, दिवसभरामध्ये आपल्याला 9 सामने कंप्लीट करायचे आणि प्रत्येक सामना हा जास्तीत जास्त षटकांचा खेळवायचा. पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये वाईड यॉर्करचा प्रयत्न, फलंदाजा कक्षेपासून दूर चेंडू ठेवण्याचा प्रयत्न तिथे मैदानाच्या आतमध्ये, परंतु अतिरिक्त दिशा भरकटली आणि तिथे वाईड बॉल मैदानाच्या आतमध्ये येणाऱ्या अवांतर धाव मैदानाच्या आतमध्ये येणार आहे आणि आलेल्या अवांतर धाव्याच्या मदतीने संघाचा धावफलक वाढेल. धावफलकावरती एका धावेने भर पडते. धावफलकावरती 23 धावा ज्या स्कोरकार्डवरती नोंदवल्या गेल्यात. गोलंदाज पुन्हा तयार. या दरम्यान फुलटॉस, फुलटॉस वरती तिथे चढवला आक्रमण. फुलटॉस वरती फुल टोल वसूल. Sagar Angre set on fire. षटकार, षटकार सागरच्या बाट पण आलाय. खराब चेंडू, त्याच्यावरती प्रचंड मोठं आक्रमण त्या सागर आंग्रेचं मैदानाच्या आतमध्ये केलं गेलंय. खोलवर टप्प्याचा बॉल लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक अजय दूरवरतून येईल, चुकी झाली आणि चेंडू पोहोचलाय सीमारेषेच्या पलीकडे. सनसनीत प्रहार, येईल चौकार.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
गोलंदाज पुन्हा यावेळी पुन्हा बिग हिट करायचा होता. मोठी अपील पाहायला मिळेल, लाऊड अपील पाहायला मिळेल, परंतु पंच त्या ठिकाणी कळवतात फलंदाज सुखरूप असणार आहे आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट आलाय. पहिला चेंडू दिशा भरकटली, व्हाईट बॉल उजव्या यष्टीच्या बराचसा बाहेर असणारा चेंडू तिथे पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर फुलटॉस चेंडूवरती आलेला षटकार, त्यानंतर यॉर्कर चेंडूवरती आलेला चौकार, परंतु त्यानंतर डॉट बॉल जो मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे. हा चेंडू सागरच्या बॅटमधून पोहोचेल आउट ऑफ the park. षटकार, 6 धावा.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फटकन. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मानात रुसून बसला बैल यो खच्चर. अरे गिर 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 गिर.
नाद हे घाटात येत. नाद एकच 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 बैलगाडा शर्यत.
मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सागर आंग्रेच्या बॅटमन आलेला षटकार आहे आणि या षटकाराच्या मदतीने स्कोरकार्ड पुढे जाऊन पोहोचेल धावफलकावरती 39 धावा ज्या स्कोरकार्डवरती धावफलकावरती नोंदवल्या गेल्या. प्रचंड मोठं आक्रमण सागर आंग्रेच्या या मैदानावरती या खेळपट्टीवरती पाहायला मिळतं. रवीवरती देखील प्रचंड मोठं आक्रमण मैदानाच्या आतमध्ये चढवलं गेलंय. खोलवर टप्प्याचा बॉल, गॅप शोधली, बीच में मिली दरार और उसमें ढूंढ लिया रन चार, मिळेल चौकार. पुन्हा एकदा षटकारा पाठोपाठ आलेला चौकार आहे आणि हा चौकार संघाचा फलक वेगाने पुढे नेऊन ठेवेल धावफलकावरती 43 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. पहिला चेंडू वाईट, त्यानंतर षटकार, त्यानंतर चौकार, त्यानंतर डॉट बॉल, परंतु पुन्हा षटकार, पुन्हा चौकार. षटकारां चौकारांचं समीकरण सातत्याने धावफलकावरती पाहायला मिळतंय. आता अखेरचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये या षटकातील षटक क्रमांक 3चा शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये घेऊन रवी लायगुडे गोलंदाजीच्या मार्कवरती तयार. बदगड्डाचा वापर करत फटका खेळायचा होता, सिंगल धावेचा प्रयत्न, स्ट्राईक स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न सागरचा, तिथे मात्र आहुती देईल अतुल शेडगे आपल्या विकेटची आणि माघारी जाईल. धक्का क्रमांक बसेल पहिला, पहिला फलंदाज बॅक टू the pavilion.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो.
अभिषेक,
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर कारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर कारो. के सच सच कहता हूँ मैं डट के रहता हूँ मैं. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो.
अभिषेक,
Osmanabad,
क्या है धम धम धमा धम धमा नाचो रे हो, जब तक ये दम है कोई न ये लम्हे होगा जो.
षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये संपला. 18 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आलाय आणि 18 चेंडूमध्ये संघाच्या धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 43 धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्यात. नवीन फलंदाज दुसऱ्या बाजूला आता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल शिवा गावडे, जो नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. सागर 13 चेंडू सागर खेळला, आतामध्ये 36 धावा. जो त्याच्या बॅटपणाला संघाचा लीडर इथं लढतोय. आपल्या संघाच्या विजयासाठी प्रयत्न त्याच्या माध्यमातून सुरू आहे. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा या षटकातील त्याच्यासाठी ऑन साईडला लॉंगॉन मध्ये क्षेत्ररक्षक येईल. चेंडूवरती सिंगल घेतली, थोडासा फंबल झाला, फेकीला उशीर, चेंडू हातामध्ये आला नाही अजयच्या आणि तोपर्यंत त्या प्रयत्नांना यश मिळेल. 2 धावा सागरचा प्रयत्न होता, त्या 2 धाव्यांना इथे यश आलं. 2 धावा आल्या आणि 2 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती 45 धावा ज्या स्कोर कार्ड वरती नोंदवल्या गेल्या. तब्बल 81,000 रुपयाचा प्रथम क्रमांकाचा पारितोषिक असणारी स्पर्धा मुळशी तालुका टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत मुळशी सम्राट क्रिकेट क्लब कासारसाई, समस्त ग्रामस्थ मंडळी कासारसाई यांच्या प्रयत्नात उभा राहिलेला सोहळा कासारसाई करंडक 2024 पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील तिसरा सामना जो तुम्हा सर्वांच्या भेटीला आलाय. भन्नाट वेग, भन्नाट वेगाचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये खाली राहिलेला समरीम प्रकारचा चेंडू जाईल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, बॅटवरती सागरचा चेंडू येणार नाही आणि हा चेंडू मैदानाच्या आतमध्ये डॉट असणार. या चेंडूवरती कोणत्याही प्रकारचे धाव खर्च होणार नाही. स्कोर कार्ड वरती 45 धावा ज्या स्कोर कार्ड वरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये नोंदवल्या गेल्या. Sagar Angare आणि शिवा गावडे ही जोडी आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये आता कामगिरी करताना पाहायला मिळते. फुलबॉल टप्प्याचा बॉल हलक्या हाताने चेंडूला दिशा दिली, शरीर भेदक मारणा करण्याचा प्रयत्न, पायावरती चेंडू टाकायचा होता. रोहित त्या ठिकाणी डीप मध्ये क्षेत्ररक्षण करतोय. पहिल्या प्रयत्नामध्ये चेंडूचा वेग कमी केला, दुसऱ्या प्रयत्नामध्ये चेंडूची फेकी केली आहे. दरम्यानच्या काळामध्ये तोपर्यंत 2 धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण होतील. 2 धावा मैदानाच्या आतमध्ये आल्या, 2 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल, धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती 47 धावा स्कोर कार्ड वरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज पुन्हा किरण लायगुडे तयार. पुढचा चेंडू यावेळी शपल होत शपल होत फटका खेळायचा होता. पुन्हा एकदा मोठी अपील पंचांना विचारणा केली गेली, परंतु बॅटचा संपर्क चेंडूशी होऊ शकला नाही आणि पंचांनी त्या ठिकाणी कळवलाय फलंदाज सुखरूप असणार आहे. हा चेंडू पुन्हा एकदा डॉट आहे. षटक क्रमांक 3 मध्ये मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण पाहायला मिळालं. प्रचंड मोठ्या प्रमाणात धावा इथे मैदानाच्या आतमध्ये खर्च झाल्या, परंतु षटक क्रमांक 4 मध्ये किरण लायगुडे हा गोलंदाज गोलंदाजीच्या मार्ग दाखल झाला आणि आपल्या संघासाठी कमबॅक करून देताना तो पाहायला मिळतो. धावेला मात्र ब्रेक लावण्याचा प्रयत्न, धावेची गती कमी करण्याचा प्रयत्न. सागर पुन्हा नाखुश स्वतःवरती, पुन्हा रिव्हर्सचा अटेम्प्ट टेकनिंग होता, परंतु बॅटवरती चेंडू आला नाही. पुन्हा एकदा त्याला निराशा तिथे मैदानाच्या आतमध्ये आली आणि पुन्हा एकदा संघाचं धावफलक मात्र एका जागेवरती स्थिर असणार. या षटकामध्ये चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये नक्कीच किरणच्या माध्यमातून पाहायला मिळते. ज्या प्रकारची गोलंदाजी होणं वाळण डोंगरगाव संघासाठी महत्वाचं होतं, त्याच प्रकारची गोलंदाजी ते मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली.
यावेळी हलक्या हाताने चेंडू खेळला, मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये घेतली, पुन्हा एकदा चेंडू हातामध्ये आला नाही, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला, दुसरी धाव घेतली, तिसऱ्या धावेसाठी जागा सोडली, पुन्हा कलेक्शन करा, पुन्हा चुकी झाली आणि चुकीला माफी नसते क्रिकेटमध्ये. एकाच धावेचं रूपांतर झालं 3 धावेमध्ये. साज बाज ताज, 3 धावा आल्या. षटक क्रमांक संपलं चौथ्या क्रमांकाचं 7 धावा ज्या षटक क्रमांक 4 मध्ये खर्च होत असताना संघाच्या धावफलकावरती 4 षटकांचा खेळ झाल्यानंतर एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 50 धावा ज्या स्कोरकार्डवरती नोंदवल्या गेल्या. 50 धावा जे आपण पाहतोय संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. अजूनही मैदानाच्या आतमध्ये अखेरचं षटक पहिल्या डावातील बाकी असणारे शेवटचं षटक डेथ ओव्हर, ज्यात मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे कोणता गोलंदाज आता अंतिम षटकामध्ये पाहायला मिळेल. चांगली गोलंदाजी मात्र करण्याचा प्रयत्न किरण लायगुड या गोलंदाजाने केला. पहिल्या 5 चेंडूमध्ये केवळ 4 धावा त्याने खर्च केल्या होत्या, परंतु अंतिम चेंडूवरती 3 धावा खर्च होत, केवळ 7 धावा ज्या षटक क्रमांक 4 मध्ये तो खर्च करत असताना 50 धावा धावफलकावरती आहेत. आता अखेरचं षटक, शेवटचं षटक डेथ ओव्हर घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती रोहित लाखवडे हा गोलंदाज आता गोलंदाजीच्या मार्क दाखल झाला. चेंडू आतमध्ये आणणे, चेंडू बाहेर काढणे हे कौशल्यता प्राप्त असणारा हा गोलंदाज रोहित, जो आता आपण गोलंदाजीच्या मार्कवरती अंतिम षटकामध्ये पाहणार आहे कशा प्रकारे गोलंदाजी सागर आंग्रेच्या समोर केली जाणार आहे. पुणे जिल्ह्याच्या क्रिकेटमध्ये सातत्याने चर्चेत असणारा सागर आंग्रे जो आपण पाहतोय आज इथे आपल्या गावासाठी, आपल्या गावाच्या संघासाठी मैदानाच्या आतमध्ये लढताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत मात्र चांगला खेळ सागरच्या माध्यमातून पाहायला मिळाला. आता अंतिम षटक आणि पहिला चेंडू, पहिला चेंडू मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेत परंतु क्षेत्ररक्षक फार दूरवरती आहे. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल, एक सिंगल घेतली, दुसरा धावेचा प्रयत्न फेकी ते उशिरा येणार आहे. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये 2 धावा ज्या आरामात सुखरूप पद्धतीने पळून पूर्ण होईल आणि 2 धावेंच्या मदतीने स्कोरकार्ड पुढे जाऊन पोहोचेल धावफलकावरती 52 धावा ज्या स्कोरकार्डवरती एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये नोंदवल्या गेल्या. अंतिम षटक डेथ ओव्हरचा खेळ मैदानाच्या आतमध्ये जो आपण पाहतोय, दोन्ही संघांसाठी महत्वाचा सामना. आखूड टप्प्याचा बॉल डीप कव्हर मध्ये जबरदस्त हल्ला आणि सागरच्या बॅटमधून चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे, सनसनी चौकार.
चौकार मैदानाच्या आतमध्ये आलाय. चौकाराने संघाचा धावफलक वाढेल. धावफलकावरती अब तक 56 धावा ज्या आतापर्यंत संघाच्या धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. अजूनही मैदानाच्या आतमध्ये या षटकातील बरेचसे चेंडू शिल्लक असताना आक्रमकता दाखवण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सागर आंग्रेने केला. अगदी अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती सागर आंग्रे 49 धावांवरती खेळतोय. दरम्यान बिग हिटचा प्रयत्न, चेंडूने उंची प्राप्त केली, तितकी लांबी भेटली नाही. क्षेत्ररक्षक इथे मैदानाच्या आतमध्ये चुकी करेल. झेल सुटला तिथे सागर आंग्रेचा आणि 2 धावा मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण. सागर आंग्रेची फलंदाजी आवडली असेल ना मित्रांनो, टाळ्या व्हायला काहीच हरकत नाहीये. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक पूर्ण करणारा फलंदाज ठरलाय सागर आंग्रे. 22 चेंडू आणि 51 धावांची खेळी. संघाला मात्र या धावांची या खेळीची गरज होती आणि त्या गरजेला संघाचा नेता इथे मैदानाच्या आतमध्ये नक्कीच उभा राहताना पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याचा ball across the bat, backward square leg region मध्ये हवाई हल्ला, आकाशाला गवस निघाला, चेंडू जाईल सीमारेषेच्या पलीकडे. षटकार, 6 धावा.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली.
षटकाराने संघाचं वाढतं धावफलक, धावफलकावरती 64 धावा स्कोरकार्ड वरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. प्रचंड आक्रमण सागर आंग्रेचं इथे मैदानाच्या आतमध्ये. प्रत्येक गोलंदाजाला मात्र इथे तुटून पडला. प्रत्येक गोलंदाजावरती तो प्रत्येक गोलंदाजाला काटासारखा रुततोय. प्रत्येक गोलंदाजा रक्तबंबाळ करण्याचं काम संघाचा लीडर सागर आंग्रे इथे करताना पाहायला मिळेल. 23 चेंडू खेळलाय, 57 धावा त्याच्या बॅटमन आल्यात. हा चेंडू बॅकफुटला गेला, पंच केला चेंडूला, डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू पोहोचेल सीमारेषेच्या पलीकडे. सनसनीत चौकार.
वाली मुंबई वाली.